या महानगरपालिकेने आमच्या नगराला काय कचरापट्टीचा डेपो समजला आहे का?
कचरा डेपो.
यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे.
बोला
इथं सतरा नंबर शाळा आहे. इथं लहान लहान लेकरं आमच्या एरियाचे शाळा शिकते. त्यांच्या आरोग्य संघ खेळणं झालं आणि बाजूला कपिलवस्तू नगर दोन तीन एरिया आहेत. इथचे लोक भरपूर आता बिमाऱ्या फैललेल्या आहेत. हर घरात एक ना एक कोणी बिमार आहे आणि हे कचरं गाडगेनगर, रवीनगर इकडून टाकून इथच्या लोकांना धोका निर्माण करणारा आल्या. याच्यानंतर आम्ही खूप मोठं आंदोलन करा, नाही बंद झालं तर, नाही तर हे गाड्या फोडफाड करू.
बोला
ह्या कचरा आम्हाला इथं पाहिजे नाही. ह्या कचरा उचलून नेला तर बरं म्हणा इथून सगळ्यांनी, नाही तर आम्ही कारवाई करू.
बोला.
हे कचरा इथून उचला म्हणा, नाही तर आम्ही कारवाई ती करू. आम्ही पूर्ण लेडीज जीव द्यायला भेट नाही, मराली भेट नाही. हा, कचरा आम्हाला पाहिजे नाही, नाही तर आम्ही शाळेत लेकरं शिकू देऊ नाही.
आमचे काय लेकरं बिमार पडायचे आहे का?
आमच्या आले लेकरं काढून घेऊ शाळेत.
नमस्कार, मी गणेश मारोटकर. आपण बघू शकता इथे लहान मुलांची शाळा आहे, सतरा नंबर विलासनगरची, आणि इथे पूर्ण कचरा डेपो बनवलेला आहे. बाजूलेच कपिलवस्तू नगर आहे, स्लम एरिया आहे. स्लम एरिया आहे म्हणून का इथे का जनावरे राहतात का? इथे माणसं राहत नाहीत का? या इथे येथीलच गरीब वस्तीतील मुलं इथे शिकतात, तर हे मुलं मुलं नाही आहेत का? यांचं आरोग्य आरोग्य नाही आहेत का? महानगरपालिकेने स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावती बनवण्याचा जो मॅडमने संकल्प घेतलेला आहे आणि स्लम एरियांना आणि गव्हर्नमेंटच्या शाळांना का कचरापट्टी बनवण्याचा ठेका घेतला का मॅडमनी? अगर येत्या पाच मिनिटात हा कचरा उचलला गेला नाही आणि इथे डबल अगर कचरा टाकण्यात आला तर हा पूर्ण कचरा मी महानगरपालिकेसमोर फेकू, हे हे दक्षता घ्यावी. पूर्ण इथं कपिलवस्तू नगरातील नागरिक आहेत ज्यांची मुलं इथं शिकतात. आता तातडीने इथे कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.